Audio Jungle.
अवघ्या एका रुपयात पीक विमा, शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा - माजी आमदार राजू पारवे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त एका रुपयात पीक विमा उतरवता येत असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकरी हितदक्ष माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी केले आहे. कोरड किंवा ओला दुष्काळ, कीड, रोगराई तसेच इतर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीपासून शेतकऱ्यांच्या पिकांना आर्थिक संरक्षण मिळावे यासाठी केंद्र सरकार प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवते. या योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना अवघ्या एक रुपयांत पीक विमा उतरवून देण्याची घोषणा राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी केलेली असून त्यानुसार विम्याचे अर्ज भरायला सुरू झाले आहे. भात, धान, कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, भुईमूग, मका, तीळ, कारळ, खरीप ज्वारी, नाचणी, बाजरी आदी पिकांचा यात समावेश असून येत्या जुलै 15 पर्यंत सर्व शेतकरी बांधवांनी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आपल्या पिकांचा विमा उतरवून घ्यावा असे आवाहन शेतकरी हितदक्ष माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी केले आहे.